नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण दाखवणार एक वेगळ्या पद्धतीने कुरडई कशी बनवायची, तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं बघा, आपण हा 1 किलो गहू घेतलेला आहे. गहू आपण बुटका इथं वापरलेला आहे, शिवरचा गहू आहे हा. 1 किलो गहू घेतलाय, जास्त प्रमाणात करायचं नाही आपल्याला, अगदी छोट्या प्रमाणामध्ये आपण ही रेसिपी करून दाखवणार आहे. तर बुटक्या जातीचा हा गहू घेतलेला आहे आपण, तर 1 किलो प्रमाणात आपण हा वापरणार आहे इथं. तर ह्याला आपण निवडून वगैरे स्वच्छ करून घेतलेला आहे, एकदम साफ करून, आणि ओल्या फडक्याने असा जरा पुसून घेतलेला आहे, कारण की आपल्याला गहू येतो मिक्सरवरून ह्याचा असा दाणेदार रवा बनवायचा आहे. तर आपण इथं मिक्सरचं भांडे घेतले बघा, छोट्या आकाराचं भांडे वापरले. तर आपण काय करूया, आता मिक्सरमध्ये गहू टाकूया. खूप वेगळ्या पद्धतीची कुरडई आहे ही. हे काय झालं की मी गावाला जेव्हा राहिला होते तेव्हा मी ज्ञान प्रबोधिनी संस्थेमध्ये बचत गटाची आम्ही सदस्य होतो. तर तिथं आम्हाला असं वेगळं वेगळं जरा थोडं काही काही शिकवायला यायचं. तर तिथल्या ताईंनी आम्हाला ह्या कुरड्या शिकवल्या होत्या जवळजवळ 10 वर्षापूर्वी. तर ती रेसिपी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आता छोट्या भांड्यामध्ये 2 वाट्या गहू टाकलेले आहेत कोरडे. तर इथं बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपण हा गहू येतो बारीक असा वाटून घेतलेला आहे मिक्सरवर. पूर्ण पीठ करायचं नाही आपल्याला, मध्यम असा हा गहू आपण इथं करून घेतलेला आहे. असाच आता सगळा गहू येतो आपण इथं बारीक करून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही, आपण जे 1 किलो गहू घेतला होता तो आपण असा मिक्सरवर असा दरदरा काढून घेतलेला आहे. पूर्ण ह्याचं आपण पीठ बनवलेलं नाही, कणी टाईप आपण इथं हे गहू येते मिक्सरवरनं काढून घेतले, छोट्या भांड्यातनं काढलेले आहेत. आता ह्या गव्हामध्ये आपल्याला पाणी ओतायचे, तर साधारण आपण इथं 2 तांबे पाणी ओतणार आहे. पहिला 1 तांब्या ओताय, आता आपण दुसरा तांब्या ओतूया. तर अशा प्रकारे आपण हे गहू येते 2 तांबे पाणी ओतून भिजायला टाकलेले आहेत. गहू आता आपल्याला हे लागोपाठ 3 दिवस रोज सकाळी आपल्याला पाणी बदलायचे. हे गहू वाटून मिक्सरवर बारीक करून पाणी टाकून भिजायला टाकलेले आहेत. तर सोमवार एक म्हणजे सोमवारची संध्याकाळ, मंगळवारची संध्याकाळ, बुधवारी संध्याकाळी ह्याचा आपल्याला चीक काढायचा आहे. तर तो चीक कसा काढायचा ते तुम्हाला मी नंतर तिसऱ्या दिवशी दाखवते. आणि गहू व्यवस्थित आपले हे आपण आता असे झाकून ठेवू. आपले जे गहू टाकले होते तर छान असे आता हे बऱ्यापैकी असे भिजलेले आहेत बघा. सहजरित्या बघा ह्याचा चीक निघाला जातोय आता. हे बघा, अशा पद्धतीने आपला हा चीक येतो निघणार आहे अगदी सहजरित्या, जास्त काही राडा नाही काही नाही, कारण हा पहिल्यांदाच आपण आहे ना भरडून ह्याचा भिजायला टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने चीक करायचा आहे. तर अजून ह्याला आपल्याला आज तिसरा दिवस आहे, तर तिसऱ्या दिवशी पण आपण ह्याचा आता इथं पाणी बदलून घेऊया. पाणी बदलणं महत्वाचं आहे पहिली गोष्ट म्हणजे. तर असं आपण हे पाणी बदलून घेतोय. पुन्हा एकदा पातेलं जरा स्वच्छ असं करून जास्त हलवायचं वगैरे नाही, नाही तर आपला पूर्ण चीक येतो यातनं निघून जाईल. तर बघू शकता आपण पाणी ओतून काढलं आणि परत आता नवीन पाणी आपण याच्यामध्ये टाकतोय. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आता मी हे पाणी इथे बदलून घेतलंय. हे बघा मस्त असा सहजरित्या हातावर ह्याचा चीक निघतो. असा खूप सोपी आणि छान ही पद्धत आहे. जास्त भांड्यांची चिकचिक नाही, गिचगिच नाही. नाही तर काय होतं की आपण चीक काढायला गेलो की जी भांडी आहेत ती खूप खराब होतात. ही आयडिया एकदम भारी, एक नंबर आहे. अगदी नवीन काहीतरी म्हणून आपण ही गहू आता भिजायला टाकलेत. आता आजच्या दिवस आपल्याला ह्याला ठेवून रात्रभर, उद्या सकाळी सकाळी ह्याचा लवकर असा आपण हातावर रगडून चीक काढणार आहे. पुन्हा एकदा ह्याला आपण आता रात्रभर तिसऱ्या दिवशी झाकून ठेवतोय. पूर्ण 3 दिवस आता गहू भिजलेले आहेत. आता आपण याचं जे वरचं पाणी आहे ते काढून टाकूया. तर इथं बघू शकता गहू आपले इथे छान असे आता भिजलेत. सहजरित्या हाताने याचा आता चीक निघतोय. त्याच्यामध्ये टाकू आपण पुन्हा एकदा थोडंसं पाणी आणि एकदा असं वरच्यावर जरा चांगलं धुवून घेऊया, म्हणजे ह्याचा जो काय आपला काळपटपणा आहे तो गव्हाचा निघून जाईल. आता काळपटपणा जो आहे तो आपण सगळा काढलेला आहे. आता गव्हाचा आपल्याला इथं चीक काढायचा आहे. तर इथं अशा पद्धतीने आपल्याला आता हा चीक काढायचा आहे. तर बघू शकता किती सहजरित्या गहू आहेत ते आपले एकदम असे बारीक चुरडले जातात. पूर्ण हाताला ह्याला आपण असं चोळून घेऊया गहू. ते बघू शकता तुम्ही पूर्ण असं हातावर गहू येते असे आपल्याला करून घ्यायचे, चोळून घ्यायचे, म्हणजे बरोबर त्याचा चीक आहे तो निघला जातोय. पातेल्यात बघा तुम्ही किती मस्त असा चीक आपला निघलाय. अगदी गव्हात काही सुद्धा राहत नाही. बघू शकता तुम्ही आपले गहू येते चांगले असे चोळून चोळून आपण काढलेले. आता हे एक वेळेस आपण चोळले. आता इथं मी चाळण घेतली पूर्णाची, त्याच्यावर आपण टाकून देऊया. पूर्णपणे याला आपण आता असं पिळून घेऊया आणि पुन्हा एकदा ह्या पातेल्यात हे कोंडा तो टाकून देऊया. इथं बघू शकता दुसऱ्यांदा आपण हा चीक येतो पिळून एकदम ह्याच्यामध्ये, थांबा तुम्हाला दाखवते. इथं बघा पूर्ण आपण हा चीक येतो असा हातावर चोळून चोळून आता इथं काढलेला आहे आणि दुसऱ्यांदा इथं आपण हे पिळून कोंडा ह्याच्यात टाकलेला आहे. पुन्हा गाळणी ठेवून आपण थोडंसं पाणी टाकून अजून एकदा हे गहू येते आपल्याला हातावर असे चोळून घ्यायचे. अजिबात बघा काही सुद्धा राहत नाही, इतके गहू आपले मोकळे आणि सुटसुटीत पूर्ण कोंडा राहिलेला आहे. अगदी मिक्सरची झंझट नाही, काही नाही. पुन्हा एकदा असे हातावर आपण असे फक्त हातावर आपल्याला हे गहू येते व्यवस्थित चोळून घ्यायचे, म्हणजे पूर्ण चीक ह्याचा आपला निघून जातो. बघू शकता तुम्ही पूर्ण आपले गहू येते आता चीक काढून झालेले आहेत. आता पुन्हा आपण हे दुसऱ्यांदा हा चीक काढलेला आहे.
थोडं पाणी टाकू याच्यावर. आणि अशा पद्धतीने आपण जो सगळा गव्हाचा चीक आहे तो काढून घेतलेला आहे आता. तर इथं तुम्ही बघू शकता आता आपण एकदा हे गहू 2 ते 3 वेळा हे गहू मी हातावर चोळून इथं आपण हा चीक पूर्णाच्या चाळणीने गाळून काढलेला आहे. आता आपल्याला ह्याला पुन्हा एकदा वस्त्रगाळ करायचं आहे. आता पातेलं घेत तर इथं आपण हा कॉटनचा कपडा टाकलेला आहे. आता आता ह्या कपड्यातून आपल्याला हा चीक आहे तो गाळून घ्यायचा आहे. म्हणजे जे काय आपलं लाल थोडासा कोंडा वगैरे गेलेला आहे तो पूर्ण ह्याच्यातनं निघून जाईल. पूर्ण असा हाताने हा डबल आपण कपडा टाकून आता इथं गाळून घेतोय. तर इथं बघू शकता आपण एका डबल कापडाने आपण हे कॉटनचं कापड घेतलंय मी आणि त्याने आपण हा चीक येतो पूर्ण गाळून घेतोय. म्हणजे कुठल्याच प्रकारचा ह्याच्यामध्ये लालसरपणा येणार नाही. 2 ते 3 वेळा आपण हे डबल डबल सगळं गाळून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता आपण इथं हे फक्त मोजून मी 1 किलो गहू टाकला होता. आता आपण एक नवीन ट्रिक घेऊन हे गव्हाचा चीक तयार केलेला आहे. आता हे पूर्ण आपलं पाणी संध्याकाळपर्यंत खाली बसेल आणि आज आपण संध्याकाळीच रात्री फॅनवर ह्या कुरड्या बनवणार आहे. आता ह्याच्यावर स्वच्छ झाकण टाकून आपण हे गहू येते ठेवून देऊया. तर इथं बघू शकता तुम्ही आपण जो काल चीक काढून ठेवला होता गव्हाचा, मी तर खरं काल रात्रीच ह्याच्या कुरड्या बनवणार होते, पण थोडंसं मला आता म्हणून ते राहून गेलं, तर आपण सकाळीच बनवायला घेतलेलं आहे. आता ह्या चिकावरचं आपण पाणी ते काढून घेऊया. तर इथं बघू शकता आपला चीक येतो किती पांढरा शुभ्र आणि छान निघालेला आहे. पूर्ण यातलं सगळं जे पाणी आहे ते आपण इथं काढून घेतोय. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त आपला पांढरा शुभ्र असा हा चीक आता निघालेला आहे. हे बघा, 1 किलो गहू आपण टाकला होता, त्याचा हा चीक आपण हातावर चोळून काढलेला आहे. शकता आपण सगळा चीक येतो आपण एका दुसऱ्या डब्यात काढून घेतलाय. आता हे थोडं मोठं पातेलं आहे, तर ह्याच्यामध्ये आपल्याला आता पाणी ठेवायचे. ते अर्धा लिटरचं पातेलं आहे, तर आपण ते मोजून पाणी ठेवूया. आपल्याला जास्त प्रमाण झालं नाही पाहिजे, कारण चीक आपला आहे तो थोडासाच आहे. तर जवळजवळ आपण ह्याच्यामध्ये 1 लिटरच्या गव्हाच्या चिकाला 3 पावशेर पाणी ठेवले, म्हणजे साधारण 3 ग्लास पाणी ठेवलेलं आहे आपण इथं. पाणी दुसऱ्या गॅसवर आपण थोडंफार ठेवून देऊया, जर आपल्याला लागलं तर ते आपण इथं वापरू शकतो. टाकूया चवीनुसार मीठ, मीठ थोडं प्रमाणात टाकते मी, जास्त खारट करायचे नाहीत आपल्याला.
पाण्याला आता इथं आपल्याला चांगली उकळी आणायची. तर इथं आता पाण्याला पण आता छान उकळी आलेली. गॅस आपण आता इथं कमी करतोय आणि आपला जो चीक आहे आपण इथं कुकरच्या डब्यात काढलेला वरती दाखवू. तर तो आता आपण हळूहळू एका लाटणं घेऊया हातामध्ये आणि लाटण्याच्या ह्याने असं थोडं थोडी धार टाकून आपण हे हलवून घेणार आहे. जरा इथं आपण लाटण्याचा वापर केला ना की हलवायला थोडंसं बरं पडतं, पटपट असं व्यवस्थित हलवता येतं, त्यामुळे इथं आपण लाटण्याचा हा वापर केलेला आहे. तर इथं बघू शकता बरोबर 1 किलोच्या गव्हाला आपलं आपण 3 पावशेर जे पाणी 3 ग्लास पाणी वापरलेलं आहे. आता आपल्याला थोडंसं अजून पाणी लागणार आहे. आपण साधारण इथं एक पियाला भर अजून पाणी वरून टाकतोय. डबा पण आपला हे जरा थोडासा विसळून टाकूया. तर 1 किलो गव्हापासून हा भरपूर असा आपला चीक निघाला आहे. जवळजवळ आपल्याला 30-35 तरी ह्याच्या कुरड्या सहज होऊ शकतील, एवढा हा चीक पडलेला आहे. चीक पण एकदम असा पांढरा शुभ्र झालेला आहे. एक पण आता ह्याच्यामध्ये गुठळी वगैरे काही झालेला नाही. छान अशी चमक आपल्या चिकाला आलेली आहे. तर इथं आपला चीक आता बऱ्यापैकी झालेला आहे. आता ह्याच्यावर आपण फक्त असं 2-3 मिनिटं जरा झाकण टाकूया, म्हणजे वाफेच्या ह्याने अजून आपला तो चीक येतो काचेसारखा होईल. एक 5 मिनिटं फक्त ह्याच्यावर झाकलं होतं, आपला चीक बऱ्यापैकी छान असा झालाय. हे बघा अजिबात ह्याला चीक लागत नाही, म्हणजे बऱ्यापैकी शिजलं. तरी पण अजून 1-2 मिनिटं ह्याला चांगलं शिजवूया. चांगलं शिजवता तेवढी तुम्ही कुरडई होणार आहे, अशी तुटले जात नाही काही नाही. पूर्ण ह्याला पाहिजे इथपर्यंत ह्याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशी मस्त ह्याची तार पण आता पडती. बघू शकता आपण पुन्हा एकदा ह्याला झाकण टाकून ठेवलं होतं. आता चीक आपला छान तयार झालेला आहे मस्त. आता याचा पूर्ण लाटण्याचा काढून आपण झाकण टाकून वर टेरेसवर ह्याच्या कुरड्या उन्हात टाकणार आहे. आता बघू शकता तुम्ही, आपण सोऱ्या घेतलाय, जरा फक्त मोठा तारेचा घेतलेला आहे, म्हणजे तारे थोडी मोठी पडणार आहे छान वाटेल. चिकाचा पण आपल्या बघा कलर किती सुंदर दिसतोय, अगदी काचेसारखा असा कलर झालेला आहे, मस्त शिजून निघालेला आहे. पुन्हा एकदा झाकून ठेवू आपण ह्याला. थोड्या आपण मोठ्या साईजच्या कुरड्या करतो इथं, म्हणजे दिसायला पण छान वाटतं. आणि तळल्यावर पण एक तरी असं पद्धतीच्या आपण कुरड्या टाकतोय.
तर इथं बघू शकता, फक्त 1 किलोचं आपलं माप होतं चिकाचं, त्यामुळे चीक असा थोड्या कमी प्रमाणात पडला होता आपला, म्हणजे मापातच. आणि ह्या जर कुरड्या तुम्ही छोट्या छोट्या एकदम टाकल्या असत्या ना तर भरपूर अशा झाल्या असत्या, जवळजवळ 20-25. पण मी जरा थोडे आकार मोठे टाकले, त्याच्यामुळे ह्या जेमतेम जवळजवळ 15 झालेल्या आहेत, पण छान झाल्यात एकदम. त्याला ह्याला दिवसभर आपण उन्हात ठेवूया, दुसऱ्या दिवशी परत आपल्याला ठेवावंच लागणार आहे. तर सकाळी तुम्हाला दाखवते मी. तर इथं बघू शकता आपण आता दिवसभर आपण ज्या उन्हामध्ये कुरड्या ठेवल्या होत्या त्या आता खाली काढून आणलेल्या आहेत. तर कुरड्या आपल्या छान झालेल्या आहेत हो का. अशा पद्धतीने ह्या इकडून पण वाळलेल्या आहेत चांगल्या आणि इकडून पण वाळलेल्या आहेत. तर आपण इथं आणलेल्या आहेत आता ह्या घरामध्ये. मस्त मोठी अशी कुरडई आपली झालेली आहे, अगदी सहजरित्या अजिबात तुटल्या नाहीत, काही नाही आहेत. आणि आताच आपण या संध्याकाळी 5 वाजता वरनं टेरेसवरनं खाली आणून ठेवलेल्या आहेत. तर सगळ्याच कुरड्या छान झालेल्या आहेत. थोड्या मोठ्या टाकल्यामुळे मी जर आकार थोडा ह्यांचा मोठा दिसतोय, पण छान वाळल्यात, बिलकुल तुकडा वगैरे काही झालेला नाहीये कुठल्याच कुरडईचा. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या छान अशा कुरड्या झालेल्या आहेत. तर आता आपण ह्या ताटामध्ये पलटी करून ठेवल्या. 3 ताटं भरलीत आपल्या 1 किलोमध्ये मोठ्या मोठ्या अशा आपण 20 कुरड्या बरोबर झालेल्या आहेत ह्या. आणि आपण स्टीलच्या ताटामध्ये आणून पलटी करून ठेवल्यात. आता ह्या रात्रभर आपण अशाच फॅन खाली ठेवून देऊया. बघू शकता, जो आपण 2-3 दिवसापूर्वी जो गहू भिजत टाकला होता त्याच्या आपण ह्या कुरड्या बनवल्यात. कुरड्या मी साईजनी जरा खूप मोठ्या आहेत. 1 किलो गहू म्हणजे एक कुकरचा मोठा डबा आहे तो आपण भिजत टाकलेला होता. तर अशा प्रकारे आपल्या ह्या कुरड्या मी मोठ्या मोठ्या आकाराच्या टाकल्या होत्या. एक पण कुरडई आपली अशी तुटली नाही, काही नाही. एकदम छान असा चीक शिजून मस्त या कुरड्या झालेल्या आहेत. जरा वेगळ्या पद्धतीने आपण ह्या गव्हाचा चीक तयार केलेला आहे. अशा प्रकारे तेल आता तापत ठेवले आपण. तेल येते आता तापलेले आहे. मी एक कुरडईची तार टाकून पाहिली, छान असं कडक तेल तापवायचे आपल्याला. जर ह्या 1 किलोच्या कुरड्या जर आपण छोट्या छोट्या आकाराच्या केल्या असत्या ना तर भरपूर अशा आपल्या जवळजवळ 30 एक कुरड्या झाल्या असत्या, पण मी आकाराने खूप मोठे टाकलेले आहेत. तर आपण पहिली कुरडई याच्यात टाकूया आता. तर इथं बघू शकता आपल्या कुरडईचा आकार आणि कुरडई कशी झालेली मस्त झाली का नाही मोठी एकदम. आणि थोडा मी वेगळ्या पद्धतीने हा चीक बनवला होता, तर मला व्हिडिओमध्ये दिसलाच जाईल तो. तर इथं बघा अजिबात लाल बिल अजिबात झालेली नाही कुरडई. चीक काढतानाच आपण व्यवस्थित वस्त्रगाळ केलेला आहे. तर बघू शकता कुरडई आपली कशी झाली ती. आता दुसरी पण टाकूया आपण. अख्खी कढई भरून आपली कुरडई तयार झालेली आहे बघा. तर इथं बघू शकता कुरडई पूर्ण कढई आपली छान अशी भरली जाते. एकाच कुरडईने आपली कढई फुल एकदम भरते. अशा प्रकारे छान आपण कुरड्या बनवल्या. तर बघू शकता मस्त मी ह्या कुरड्या अशा छान केलेल्या आहेत. गहू भिजवण्यापासून तुम्ही व्यवस्थित माझी व्हिडिओ बघा, मी गहू कसा भिजत घातलेला आहे आणि कुरडई कशी बनवली. एकदम छान अशी मोठ्या मोठ्या आकाराच्या मस्त अशा आपण ही तार पण छान पडलेली आहे. अशा पद्धतीच्या कुरड्या बनवलेल्या आहेत. आपली कुरडई इथे पूर्ण तळ हात भरून आपली ही कुरडई तयार झालेली आहे छान अशी मस्त.
आपण इथं फोडून बघूया. बघा आपली कुरडई कशी झाली, एकदम मऊ आणि आपलं एकदम अशी खुसखुशीत अशी एकदम पटकन अशी चुरडली जाते. तार थोडी मोठी आहे पण दिसताना ही कुरडई छान वाटते एकदम, त्यामुळे मी तार थोडी मोठी ठेवलेली आहे. पण कुरड्या मात्र एकच नंबर झालेल्या आहेत, चवीला पण तितक्याच झाल्या, छान अशा खारट नाहीत काही नाहीत. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.